नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत गोनेवाडीमध्ये आनंद सोनार यांच्या ढोबळी मिरचीच्या प्लॉटमध्ये. तर मित्रांनो, ह्या प्लॉटला पूर्णपणे मार्गदर्शन आमचे सर विनायक गवळी यांनी केलेलं आहे आणि ह्या प्लॉटमध्ये सर्व प्रकारची औषधं ही वभुली ॲग्रो कंपनीची असून त्या औषधांचा रिझल्ट उत्तम अशा प्रकारे आलेला आहे. तर मित्रांनो, ह्या प्लॉटमध्ये फर्स्ट ऑफ पहिल्या तोड्यामध्ये 9 टन माल गेलेला असून शेतकरी अत्यंत खुश आहेत. तर मित्रांनो, ही असं अनोखा प्लॉट तुम्ही बघू शकताय. तर मित्रांनो, कोणत्याही पद्धतीचं मार्गदर्शन हे वबुली ॲग्रो कंपनीचे आमचे सर विनायक गवळी सर हे खूप चांगल्या पद्धतीने सांगतात व शेतकऱ्यांना पूर्णपणे समजवण्याची जबाबदारी ते स्वतः घेतात व प्लॉट स्टार्टिंगपासून ते एंडिंगपर्यंत पूर्णपणे प्लॉटची संपूर्ण माहिती ते शेतकऱ्यांना देत असतात. तर मित्रांनो, ही तुम्ही फळांची साईज बघू शकता आणि झाडांमध्ये अंतर कशा प्रकारे आहे, साईज कशा प्रकारे आहे, हे सर्व नियोजन पूर्ण पहिल्यापासून आपल्या सरांनी केलेलं असून हा प्लॉट स्टॉप न होता पुढील वाटचालीस अति चांगल्या प्रकारे आलेला आहे आणि याचा सेकंड तोड्यासाठी जो माल सेटिंग होत आहे तोही अतिउत्तम प्रकारे सेटिंग होत आहे माल. हा माल बघू शकताय तुम्ही, हा निघायला आलेला आहे आणि शेंड्यावरतीही माल सेटिंग चालू आहे खूप चांगल्या प्रकारे. ढोबळी मिरची हे पीक अति नाजूक असतं व या पिकाची काळजी खूप चांगल्या प्रकारे घ्यावी लागते आणि याचं उत्पन्नही खूप चांगल्या प्रकारे मिळू शकतं शेतकऱ्यांना. फक्त या पिकाची काळजी चांगल्या प्रकारे घ्यावी लागते शेतकऱ्यांना. तर मित्रांनो, ओबुले ॲग्रो आणि इतर कोणतीही कंपनी असू द्या, चांगल्या औषधांचा वापर करून आपल्या पिकांची चांगली वाढ व आपली पिकं अतिशय उत्तम प्रकारे तुम्ही उत्पादन घेऊ शकता पिकांमधून. तर हे बघू शकताय तुम्ही कशा प्रकारे माल सेटिंग झालेला आहे याच्यामध्ये.